प्रश्न पहिला, भारतात असे एक रेल्वे स्टेशन आहे जिथे सर्व कर्मचारी महिला आहेत, ते कोणते आहे? पर्याय आहे A Guwahati, B Gorakhpur, C Matunga, D Kanpur. तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी माटुंगा. दुसरा प्रश्न आहे, ब्रेन हेमरेज टाळण्यासाठी कोणते व्हिटॅमिन आवश्यक असते? पर्याय आहे A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin K. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी व्हिटॅमिन के. प्रश्न तिसरा, जगात एक देश आहे जिथे रस्ते निळ्या रंगाचे असतात, तो कोणता? पर्याय आहे A Sudan, B Bhutan, C Qatar, D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कतार. प्रश्न चौथा, लिपस्टिक बनवताना कोणत्या प्राण्याचा रक्ताचा उपयोग होतो? पर्याय आहे ए मेंढी, बी शेळी, सी डुक्कर, डी हत्ती. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी डुक्कर. प्रश्न पाचवा, भारतात बटाट्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? पर्याय आहे A Rajasthan, B Karnataka, C Delhi, D Uttar Pradesh. तर बरोबर उत्तर आहे पर्याय डी उत्तर प्रदेश. सहावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या जंगलाचे नाव काय आहे? पर्याय आहे ए होइए बॅक्यू, B Sundarban, C Amazon rain forest, D इतर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी ॲमेझॉन रेन फॉरेस्ट. प्रश्न सातवा, सूर्यफूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? पर्याय आहे A Bharat, B Nepal, C Ukraine, D Bhutan. तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी युक्रेन. प्रश्न आठवा, जगात एक ठिकाण आहे जिथे मासे पावसासारखे पडतात, ते कोणते? पर्याय आहे A Sri Lanka, B Honduras, C Thailand, D Iceland.
बरोबर उत्तर आहे पर्याय बी होंडुरस. प्रश्न नववा, विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरला जातो? पर्याय आहे A neon, B nitrogen, C helium, D hydrogen. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी हेलियम. प्रश्न दहावा, कोणत्या देशात एकाच वेळी अर्ध्या भागात सकाळ आणि अर्ध्या भागात संध्याकाळ असते? पर्याय आहे A Kenya, B France, C Russia, D Japan. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी रशिया. प्रश्न अकरावा, एकदिवसीय क्रिकेटमध्ये द्विशतक ठोकणारी पहिली महिला खेळाडू कोण? पर्याय आहे A Mithali Raj, B Anjum Chopra, C Poonam Yadav, D Amita Sharma. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.